नमस्कार मित्रांनो, मुंबईतील उद्धव ठाकरेंच्या पराभवाचे राज ठाकरे ठरले व्हिलन. 25 वर्षाचा गड अखेर कोसळला. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. विधानसभा निवडणुकीनंतर धक्कादायक पराभवानंतर उद्धव ठाकरे यांच्यासाठी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही अस्तित्वाची लढाई होती. गेल्या 25 वर्षापासून मुंबईवर ठाकरेंचे वर्चस्व राहिले आहेत. मात्र यंदाच्या निवडणुकीत हे समीकरण पूर्णपणे बदलताना दिसत आहेत. मुंबईचा हा शेवटचा बालेकिल्ला वाचवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी सर्वस्व पणाला लावले होते. पण त्यांचे काही निर्णय त्यांच्याच अंगलट आल्याचे चित्र सध्याच्या आकडेवारीनुसार स्पष्ट होत आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही भावांनी एकत्र येणे ही महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी घटना मानली गेली. परंतु निवडणुकीच्या निकालात ही युती उद्धव ठाकरेंसाठी आत्मघातकी ठरल्याचं बोललं जात आहे. राज ठाकरे यांची प्रतिमा उत्तर भारतीय विरोधी नेते अशी राहिली आहे. त्यांच्यासोबत हातमिळवणी केल्यामुळे मुंबईतील उत्तर भारतीय मतदारांचा मोठा गट उद्धव ठाकरेपासून दुरावला. मुंबईच्या अनेक भागात उत्तर भारतीय मतदारांची संख्या निर्णायक आहे आणि राज ठाकरेंसोबत गेल्यामुळे हे मतदार थेट भाजपच्या बाजूने वळल्याचे राजकारण विश्लेषकांच्या मते आहेत. मुंबई महानगरपालिकेत सलग 25 वर्ष सत्तेत राहिल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठ्या सत्ताविरोधी लाटेचा सामना करावा लागला आहे. कोणत्याही पक्षाची दीर्घकाळ सत्ता राहिली की प्रशासनाविरुद्ध लोकांमध्ये नाराजगी निर्माण होते. याचाच फटका या निवडणुकीत बसला आहे. मुंबईतील पायाभूत सुविधा, खड्डे आणि पावसाळ्यातील पाण्याचा निचरा यासारख्या मुद्द्यावर विरोधकांनी ठाकरेंना घेरलं होतं. त्याचा परिणाम मतदारांवर स्पष्टपणे दिसून येत असून मतदारांनी बदल्याचा विचार केल्याचं दिसतंय. या निवडणुकीत भाजप आणि उद्धव ठाकरे यांच्या प्रचाराच्या पद्धतीने मोठी तफावत पाहायला मिळाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः बुलेट चालवून कार्यकर्त्यांमध्ये मिसळले आणि त्यांनी अनेक जाहीर सभा घेतल्या. भाजपने जमिनीवर उतरून मतदारांशी थेट संवाद साधण्यात भर दिली. या उलट उद्धव ठाकरे आणि त्यांचे प्रमुख नेते केवळ पत्रकार परिषदा घेण्यावर मर्यादित राहिल्याचं दिसून आलं होतं. जनतेपर्यंत थेट पोहोचण्यात झालेल्या या विलंब आणि रणनीतीमुळे चूक यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जनधारा कमी झाल्याचं मानलं जात आहे. ठाकरे बंधू नेहमीच मराठी माणसांच्या मुद्द्यावर राजकारण करत आले आहेत आणि या निवडणुकीतही त्यांनी मराठी मतांवरच भिंत ठेवली होती. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी आपणही मराठी असल्याचं ठासून सांगत भाजपाला केवळ हिंदी भाषिक लोकांचा पक्ष म्हणणाऱ्यांना चोख उत्तर दिलं आहे. फडणवीस यांनी नागपूरचे संदर्भ देत मराठी लोकांच्या हक्कासाठी आपण सदैव तयार असल्याचं मतदारांना पटवून दिलं आहे. त्यामुळे शिवसेनेच्या हक्काच्या मराठी मतपेढीपुढे भाजपने मोठी खिंडार पाडले आहेत, ज्यामुळे उद्धव ठाकरेंचे मुंबईतील सर्वोच्च संकटात आले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.